पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील महादेव मंदिरामध्ये श्री संत नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने महाराजांच्या मूर्तीची भक्तिमय वातावरणात प्रमोद बेद्रे परिवारासह इतर विवाहित जोडप्यांच्या उपस्थितीत बुधवारी प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या निमित्ताने 3 दिवस तिसगाव येथील महादेव मंदिरात महापूजा आयोजित करण्यात आली होती. तसेच गावातून मूर्तीची भव्य संवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. 3 दिवस अक्षरशः तिसगाव शहर या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने भक्तिरसात न्हावून गेले होते. गावातील प्रत्येक चौकात घरासमोर महिला भगिनींनी सडा रांगोळी काढत या मिरवणुकीचे ठिकठिकाणी जोरदार स्वागत केले. तसेच मिरवणुकीत बालगोपाळांसह वारकरी, टाळकरी, महिला पुरुष मंडळी देखील मोठ्या उत्साहाने पावलांनी फुगडी खेळत पंढरीच्या पांडुरंगाचा आणि नरहरी महाराजांचा जयघोष केल्याने संपूर्ण तिसगाव परिसर दणाणून गेला. बुधवारी महादेव मंदिरामध्ये तयार करण्यात आलेल्या आकर्षक सिंहासनावर ब्राह्मण देवांच्या मंत्रोच्चारामध्ये या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली असून 3.5 फूट उंचीची ही आकर्षक मूर्ती जयपूर येथून सुवर्णकार समाज बांधवांनी आणली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार मोनिकाताई राजळे, माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, संजय पाटील लवांडे, सरपंच इलियास शेख, माजी सरपंच भाऊसाहेब लोखंडे, अरुण देवा पुंड, विक्रम ससाने, सुनील पुंड, सुनील लवांडे, पोपटराव आंधळे, भारत गारुडकर, सुनील शिंगवी, डॉक्टर काशीनाथ ससाने, चेअरमन धीरज मेड, सुनील परदेशी, सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोमनाथ कातखडे, उपाध्यक्ष महेश लवांडे, नंदकुमार लोखंडे, मनसूर पठाण, दिलीप गांधी, शंकरराव उंडाळे, गणेश गंगे, संतोष छाजेड, राजू नाईक यांच्यासह सराफ सुवर्णकार समाजाचे प्रमोद बेद्रे, सदाशिव मेड, भगवान टाक, वैभव बेद्रे, राजू पंडित, आबासाहेब बोराडे, अमोल चिंतामणी, राजू मस्के, भरत चिंतामणी, वैभव डहाळे, गिरीधर डहाळे, योगेश मेड, दीपक डहाळे, इम्रान भाई, अमोल ससाने, बागडे, चिंतामणी माळवे यांच्यासह तिसगाव आणि परिसरातील सर्व सुवर्णकार समाज बांधवांच्या वतीने या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी महाप्रसादाने या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता झाली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
आज आम्ही सर्व सोनार समाजासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. अखिल भारतीय सोनार समाजाचे आराध्य दैवत पंढरीचे पांडुरंगाचे निश्चित भक्त तथा शिवभक्त श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पावन मूर्तीचा पारंपरिक सोहळा आज मोठ्या भक्तिभावाने उत्साहात संपन्न होत आहे.
आम्ही सर्व समाज बांधव दरवर्षी महाराजांची पुण्यतिथीचा सोहळा साजरा करत असतो, परंतु आपल्या तिसगावमध्ये महाराजांची मूर्ती असावी, महाराजांचं मंदिर असावं अशी माझी आम्हा सर्व समाज बांधवाची खूप दिवसापासूनची इच्छा होती. आपल्या तिसगावचे भूषण माननीय काशीनाथ पाटील लवांडे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजीव पाटील लवांडे व श्री लवांडे <clears throat> यांच्या विशेष सहकार्याने माझी इच्छा मी त्यांना व्यक्त केली आणि त्यांनी ती शतशः मान्य केली. वास्तविक पाहता संजीव पाटील लवांडे खूप संयमी आणि चांगले व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक मंदिराच्या विकास कामामध्ये त्यांचा सहभाग असतो. येथील करुणेश्वर मंदिर असो, पाठीमागच्या मागच्या वर्षी करुणेश्वर मंदिराचे मूर्ती, नंदी आणि महादेवाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा त्यांच्या सहभागानेच आम्हाला योग आला. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर करुणा भोलेश्वर मंदिर पलीकडे महादेवची पिंड, ते सुद्धा 5-6 महिन्यापूर्वी त्यामध्ये मूर्ती, नंदी आणि महादेवाची मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. आता त्याच्यानंतर इथे स्वामी समर्थ मंदिराचं काम चालू आहे. म्हणजे त्यांच्या विशेष मंदिराच्या विकास कामामध्ये त्यांचा खूप सहभाग असतो आणि आम्हाला बरोबर घेऊन आम्ही हे सगळे काम आमच्या हातातून घडतात, याबद्दल आम्ही आमचं भाग्य समजतो. <clears throat> वास्तविक पाहता मी संत नरहरी महाराजाला एवढीच प्रार्थना करतो की आम्हा सर्वांकडून अशीच महाराजांची सेवा घडो, देवदेवतांची सेवा घडो, माता पित्यांची सेवा घडो, त्यासाठी आम्हा सर्वांना निश्चित चांगली आरोग्य लाभो हीच प्रार्थना करतो आणि सर्वांनी जे सहकार्य केले त्याबद्दल सर्वांचे मनोमन खूप आभार मानतो. तिसगावमधील बाजारतळामधील हे जे महादेव मंदिर आहे, या करुणेश्वर मंदिर म्हणून याला म्हटलं जातं. त्या करुणेश्वर मंदिरामध्ये प्रत्येक भाविक गावामधले पेठेकरी वगैरे सगळे रोज दर्शन करण्यासाठी येतात. ह्या मंदिरामध्ये बसवणारी ही जी मूर्ती आम्ही नरहरी महाराजांची आणलेली आहे, ही मूर्ती 3.5 फूट उंचीची असून मार्बलची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. खूप मेहनतीने आम्ही जयपूरमधून ती मूर्ती बनवून आणलेली आहे आणि आम्हा सर्वांना या गोष्टीचा खूप आनंद वाटतो की आम्हा सर्व सुवर्णकार बंधूंना रोज ह्या महाराजांच्या सेवेचा आणि दर्शनाचा, त्यांची पूजा करण्याचा आम्हाला मान मिळणार आहे. याबद्दल आम्ही आमचं भाग्य समजतो आणि महाराजांनी असंच आमच्यावर छत्र ठेवावं आणि आमच्या हातून अशी सेवा घडो हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी 2026 रोजी करुणेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी संत शिरोमणी श्री नरहरी सोनार यांची प्राणप्रतिष्ठेचा विधी या ठिकाणी आज आपण करत आहोत. आज आणि उद्या असे 2 दिवस हा विधी या ठिकाणी होणार आहे. उद्या याची पूर्णाहुती होऊन नंतर त्या ठिकाणी सांगता हा कार्यक्रम होईल आणि ह्या कार्यक्रमाचं विशेष असं प्रमोद शेठ बेंद्रे यांनी या ठिकाणी विशेष सहकार्य त्यांनी केलं. सर्व सुवर्णकार मंदिर जे आहेत गावामधले यांनी सर्वांनी त्या ठिकाणी भरपूर मोठं सहकार्य केलं आणि या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम होऊन उद्या या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.